राजा ऐक सांगते गुपित, कोणी माझ्या मनात होय, कोणी माझ्या मनात होय. निसर्ग राजा ऐक सांगते. <laughs> मी हे गाणं बोलते, डान्स करा.
ओके.
कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. अरे कोंबडी पळाली लंगडी.
नको
कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद.
Thank you, thank you so much Nitesh Parab live.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. चला कमेंट पण येऊ द्या पटापट. ते टाळ बाजूला करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे लाईव्हवर सगळ्यांचं. तर या पटापट सगळ्यांनी. प्रशांत भाऊ नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर.
नमस्ते सर्वांचं Nitesh Parab लाईव्हवर.
नमस्कार प्रशांत भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. कसे आहात?
तर Nitesh Parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत.
झाला का जेवण वगैरे? टोपीच्या आतमध्ये काय चुंडी?
हो.
रुपेश भाऊ दादा कोंडके नमस्कार करतायत. रुपेश भाऊ नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh Parab लाईव्हवर. Thank you, thank you so much.
झालं काय जेवण वगैरे? प्रशांत भाऊ, रुपेश भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर.
कोणाच्या घरी गेला? पॅक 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 बदक उडाला, कोणाच्या घरी गेला? पॅक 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 बदक उडाला, कोणाच्या घरी गेला? पॅक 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 बदक उडाला, कोणाच्या घरी गेला? तर पॅक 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 बदक उडाला, कोणाच्या घरी गेला? Nitesh parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत. पॅक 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 बदक उडाला, कोणाच्या घरी गेला? पॅक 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 बदक उडाला, कोणाच्या घरी गेला? तर हॅलो, नमस्ते नमस्ते सर्वांना. Nitesh parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
रुपेश भाऊ कुठे गेले? चला लाईव्हला लाईक द्या पटकन सगळ्यांनी. वैशाली परब सिस्टर, नमस्कार नमस्कार. प्रशांत भाऊ नमस्कार.
नमस्ते नमस्ते, Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत आहे.
नमस्कार प्रशांत भाऊ, चला पटकन लाईव्हला लाईक द्या. जेवण वगैरे झाला का तुमचं? आता कसं म्हणले मग? मुद्दाम नाटक करतात. <laughs> नाव माहीत असून मुद्दाम नाटक करतात. <laughs> मी मुद्दाम नाही सांगितले. <laughs> प्रशांत भाऊ, म्हणजे नाव माहीत होता तरी पण वैशाली परब सिस्टर लिहिलेले. मी मुद्दाम मग नाव नाही सांगितले, परत स्वतःच लिहिले सुषमा सिस्टर. मला पण माहिती हो, मी पण ओळखायला लागले आता भावांना माझ्या. <laughs>
था थू था ती था, ते.
जेवण झालंय का? नाही अजून. तुमचं झालं का जेवण?
तर नमस्ते सर्वांना, Nitesh parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत. Hello, hi, how you सगळ्यांना? Fine and everything is fine. Hello, कसे आहेत सर्व?
एक लाईक झालं ते पण गायब.
ओ my God, हे असं का झालं? तर Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. एक लाईक तर ते पण गायब, असं करू नका. लाईव्हला लाईक द्या, Nitesh parab चॅनलला सपोर्ट करा. Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत.
पदक उडाला कोणाच्या घरी गेला?
नमस्कार, चला स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर.
पदक उडाला कोणाच्या घरी गेला? तर नमस्ते सर्वांना, Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हा कोणाला डान्स येतो काय मला सांगा. नवीन डान्स आहे बघा. तर दोन्ही पाय एकत्र ठेवायचे. हा नवीन डान्स आहे. दोन्ही पाय एकत्र ठेवून हा तुम्ही डान्स करू शकता. वरची बॉडी एकेच जागेवर आणि फक्त नाचायचं इकडे तिकडे इकडे तिकडे. तर हा नवीन डान्स आहे वा. तर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही करू शकता डान्स. दोन्ही एकत्र पाय जोडा मेन म्हणजे. तुम्हाला माहीत आहे दामोदर पंत मध्ये ते हे बोलले तसं हे करू शकता. काय काय दामोदरमध्ये माहीत आहे ते भरत जाधवने बोललेलं आहे गाणं ते माहीत आहे?
काय
कोणाला माहीत आहे?
लेक लाडकी या घरची होणार सुन तू त्या घरची.
नाही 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 ते त्या घरची तू लेक लाडकी या घरची होणार सुन गो त्या घरची. तर ते असं गाणं आहे. लेक लाडकी त्या घरची होणार सुन गो त्या घरची त्या घरची त्या घरची असं आहे. तर ते जबरदस्त मस्तपैकी Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या बडा फटाफट बोला. वंडरफुल अँड वंडर नाईस काय बोलतात ते. इंग्लिश एवढं पॉवरफुल नसल्यामुळे थोडंफार वाकडं तिकडं बोलतो कधी कधी आम्ही. तर Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. एक तू लेक लाडकी गोया घरची. तर Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. या फटाफट बोला, गप्पा मारा. तर
6 जण आहेत लाईव्हवर सीसीवर, पण येत नाही खाली.
लवकर या. Nitesh parab चॅनलचं मनापासून स्वागत आहे तुमचं सर्वांचं लाईव्हवर. तर बघा व्हिडिओ आणि सगळ्यांना ज्यांना व्हिडिओ माहीत नसतील त्यांनी नक्की जावा चॅनलवर, सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ नक्की बघा. Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. विठू मावली तू मावली जगाशी, मावली मूर्ती विठ्ठलाशी. तर मनस नमस्ते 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 नमस्ते. Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कहा करू कोण आहे की नाही?
8 जण आहेत पण येत नाही खाली.
लवकर सीसी वरतून खालती या आणि नक्की बघा, कॉमेडी चॅनल आहे, तुम्हाला आवडेल नक्की. कसे वाटतात ते पण सांगा व्हिडिओ. कोणाला डान्स माहीत नसेल तर डान्स पण करा, नवीन नवीन डान्स. हात असा करायचा, नवीन डान्स आहे बघा हा, तुम्हाला माहीत नसेल. हात पुढे असा, हात पुढे करा, काय नाही करायचा, फक्त हा हात असा खोलायचा. हा डान्सच आहे नवीन. किचकिच चिक चिक जिंक चिक चिक चिक. आणि पाठचे जे पाय आहेत ते फक्त वर करायचा. हा नवीन डान्स आहे. डिंक चिक जिंक चिक जिंक चिक जिंक चिक. हा एक एक स्टेप झाला तुमचा. त्याच्यानंतर दुसरा स्टेप, टुन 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 डिंक चिक डिंक चिक डिंक चिक. हा दुसरा स्टेप. कोणाला माहितीच नाही, जागेवर उभं राहून तुम्ही डान्स करू शकता. असा नवीन नवीन डान्स बघा. 1 1 1 2 3 3 3 3. ओके, काय केलं तुम्ही? 1 2 3 3 3 3. झाला. हा डान्स आहे बघा, एकदम जबरदस्त. तुम्हाला डान्स माहीत नसेल तर नवीन नवीन म्हणजे
डान्स स्टेप.
हा नवीन म्हणजे हा नवीन डान्स करू शकता तुम्ही नवीन एकदम.
एक नंबर स्टेप आहे. पहिला स्टेप आहे.
कुठलं गाणं आहे समजा, एखादं गाणं आहे समजा, एक गाणं कुठलं पण, कुठलं गाणं बोल एक, चल बघूया गाणं कुठलं आहे तुला माहीत असेल ते.
हं? आली फुलून वाली.
हा चला, हे बघा, आली फुलून गेली, हे पण असंच आहे बघा. आली फुलून अशी तशी गेली, झालं की नाही? वन स्टेप. आली फुलून तू कशी गेली रे, झाला. स्टेप स्टेप एक नंबर स्टेप आहे. तर तुम्ही सगळेजण बघत असाल तर नक्की मला सांगा, व्हिडिओ बघताय तर हा स्टेप आहे नवीन नवीन. त्याच्यानंतर नाचरे मोरा तुम्हाला माहित आहे, नाचरे मोरा आंब्याच्या बनात, नाचरे मोरा नाच. तर हा पाय एक इथं, एक पाय इथं, ए नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. हा हा स्टेप झाला. त्याच्यानंतर तुम्हाला माहित आहे काळा काळा कापूस, हा काळा काळा कापूस.
दुसरे लाईक माझे. प्रकाश भाऊ, किती तुम्ही कुठे होते अगोदर सांगा मला.
Thank you.
2-3 दिवस कुठे गायब झालेले ते सांगा मला. काय प्रॉब्लेम झालेला आहे, काय झालेला भाऊ सांगा. स्वागत आहे लाईव्हवर. आले नाही तुम्ही 2-3 दिवस लाईव्हवर.
तर तुम्हाला माहित आहे काळा काळा कापूस, काळा काळा कापूस पिंजला रे, परत वर यायचं, काळा काळा कापूस पिंजला रे, म्हणजे ही उठा भाषा झाली तुमची. तुम्हाला माहिती आहे उठा भाषा, पाय पण चांगले होतात मजबूत ह्यानी. उठक बैठक करता ना तुम्ही तसं, काळा काळा कापूस पिंजला रे, बरोबर वर यायला पाहिजे, पिंजला रे, बरोबर. म्हणजे तुम्हाला आम्ही नमस्ते पण करू शकतो त्यांनी, नमस्ते असं झालं तर समोरचा जो हे असेल ते तुमच्यावर खुश होणार, wow wow is very nice, काळा काळा कापूस पिंजला रे, लास्टला नमस्ते पण केलं, म्हणजे समोरचा माणूस खुश. समजलं ना मला? म्हणजे असं हे काय ना काय असे स्टाईल आहेत.
जरा कामात होतो, मुंबईहून पुण्यात शिफ्ट झालो ना, त्या गडबडीत होतो.
ओके,
अरे मुंबईहून तुम्ही पुण्यात शिफ्ट झाले प्रकाश भाऊ?
ओ बाय गॉड,
अरे, लांब गेलात आमच्यापासून, मग मुंबईवरून पुण्याला गेले. <laughs> झाली शिफ्टिंग पूर्ण झाली का मग?
ते नवीन गाणं मराठी, दूर जा रानात. हा, दूर जा, दूर जा म्हणजे धावायचं जोरात, दूर जा. तुम्ही तो हे केलं असणार सकाळचं, काय बोलतात त्याला, वॉकिंग, वॉकिंग नाही, रनिंग. सकाळची रनिंग करता ना, तर ते दूर जा. मग रानात बोललं की पाठी रानात, केळीत बोललं का केळीच्या वनात, केळीच्या वनात. हे तुमचे एक्सरसाइज. हा, दूर जा रानात, केळीच्या वनात, केळीच्या वनात.
हो, झाली सामानाची लावालावी. हो, खूप मगजमारी असते ना शिफ्टिंग कर, इकडे फिरा तिकडे फिरा सामान घेऊन खूप वैताग येतो.
तर सबस्क्राईब नक्की करा. नितेश कॉमेडी चॅनल आहे आमचं, बघा नक्की. नितेश चंद्रकांत परब, Nitesh parab चॅनल आहे. आम्ही दोघं नवरा बायको कॉमेडी करतो आणि आमचे बघा आई मम्मी ते पण मस्तपैकी कॉमेडी येतात आमच्याबरोबर. तर बघा एकदम छान असं कॉमेडी बनवतो आम्ही काय ना काय. तर नक्की बघा आणि नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओना. आणि नक्की तुम्हाला आवडला तर सुपर चॅट पण मारा, सुपर thank पण मारा, जे पण आहे मारू शकता नक्की.
सुपर स्टिकर्स.
हां, स्टिकर बिकर सगळं आहे. तर Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला मी सांगितलं ना, दूर जा, वन स्टेप, दूर जा रानात, पाठीमागे यायचं, केळीच्या वनात, केळीच्या वनात, केळीच्या वनात, असे चार स्टेप करायचे तर हे स्टेप पूर्ण होणार. दूर जा रानात केळीच्या वनात, हा तुम्हाला माहीत असेल स्टेप. तर Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. या या फटाफट. जरा जरा भाग भाग सा, जरा जरा भाग भाग सा. तर सर्व गेले कुठे? Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गेले कुठे सर्व? या या फटाफट बोला. Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर <clears throat> सर्व गेले कुठे? या फटाफट, गेले कुठे? ये का बोलती तू?
ते घ्या ना स्टूल, खुर्ची बसा.
सुन सुना आते का म्हणणं. सुन सुना. नमस्ते सर्वांना, Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
तर ते पिक्चर बघितलं तुम्ही, धडाकेबाज? धडाकेबाज पिक्चर कोण बघितलंय? त्याच्या बघितलं नाही, बाटलीमध्ये आपल्या लक्ष्मीकांत सर असतात.
गंगाराम. आतमध्ये गंगाराम.
फू बाई फू, ते सिटी मारतात, फू गाडी फू.
फू बाय फू.
<laughs> ते गंगाराम आहे ते.
टिंगडी टू गो टिंगडी टू. तर Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या फटाफट बोला मस्तपैकी. तर सांगा नक्की आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले. तर व्हिडिओ पण नक्की बघा. जर कोणी बघितलं नसेल तर कॉमेडी व्हिडिओ नक्की बघा आणि आम्हाला सांगा.
प्रकाश भाऊ कुठे गेले हो?
Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
अरे यार.
वरती जा. हां, ओके, क्लिक कर.
नाही, थांबा इकडे.
काहीतरी
<coughs>
काहीतरी प्रॉब्लेम आहे का? नोटिफिकेशन जाते की नाही? ओम नमस्ते. Nitesh parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. काय झालं? या फटाफट. कोण येत नाहीये बोलायला? काय झालं सर्वांना? या फटाफट. Nitesh parab चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हो, दिल दे चुके सनम तेरी गए हम तारा. दिल दे चुके सनम नम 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 तेरे हो गए हम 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 तेरी कसम. इतनी उदास मैं क्यों हो गई है तू, इतनी उदास क्यों हो गई है तू? कितना जन है लाईव्ह पे?
6 जण आहे.
सहा जण आहेत. तर नक्की बघा, कमेंट पण करा आणि सांगा आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले. Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. ही लेक लाडकी गोया घरची, होणार सून गो त्या घरची, तू लेक लाडकी तुझ्या घरची. तर Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गेले कुठे सर्व? का देख रे भाई?
नमस्ते, Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर नक्की सांगा, नक्की बोला आणि कसे वाटले आमचे व्हिडिओ नक्की सांगा. Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
हं? हं?
बोल ना.
सहा जण बघतात आहे.
हो. देखते ही रह गए हैं तुम, कमेंट भी कर दिए, कमेंट भी कर दीजिए. फटाफट कमेंट करिए. Nitesh parab चॅनल पे सबका स्वागत है. तर लवकर करा, फटाफट कमेंट करा आणि सांगा आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले, नक्की सांगा. Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दिल है कि मानता नहीं, तारा टुरा टिर टिर.
टारा टोरा.
टरा रे रे रा री री री, टर टूर टरा टेडिये ओ टर टिर टारा रे ओ ओ हे ला ला लु ला ली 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 ला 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 तारा टुरे तारे रे ओ टीरी रा रे रा रे. चलो बाय बाय सबको. Nitesh parab चॅनल पण सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
बाय.
चला, लाईव्ह आम्ही ठेवत आहे. चला, बाय बाय बाय.